तुला तू पुजणार आहे का वड? कशाला पुजणार आहे तू?
अगं मी म्हणणार.
नगनाला. चला चला. नमस्कार मित्रांनो, आज आहे वट पौर्णिमा. वट पौर्णिमेचं परी नटली मस्त पैकी. इथं तनू पण नटले. आम्ही चाललोय वट पूजाया. हे इकडं पुढं वड आहे, इकडं साईडला तिथं चाललोय. तनूला चाललोय मस्त पैकी मम्मीला घेऊन. तनुल्याला पण पूजायचं आहे. हाय ना तनुल्या?
उचलून घ्या नाही जास्त नाही.
तनुल्या चल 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 चल, पळत पळत.
नाही. म्हणलं ना.
हा चल. नाही का म्हणतो, जायचं आहे आपल्याला. गचपणातून चल पुढं चल. मम्मी गेली पुढं, चल ना. तुला तू पुजणार आहे का वड? कशाला पुजणार आहे तू?
अगं मी म्हणणार.
नगनाला
नाही, मी म्हणणार पूजा करायला.
देवाची पूजा करा. बर.
मी का म्हणणार नाही, मी म्हणणार.
त्या वडापाशी लय ठेवलंय का काय काय नको. अरे देवा, यांनी काहून लाल लाल झाले? यांची निमोनी भारी यार मित्रांनो. चला, तरी थांबली इथं. इथं आला ना पटापटा. वडाला गरके घालायला आहे का नाही जागा तिथं? चला, सकाळपासून कोणी आलंय का नाही काय नाही.
सगळे येऊन येऊन गेले, मला तुमची वाट बघायला लागली.
आता माझ्यापाशी काय?
काय
हा म्हणजे आजचा माझा दिवस आहे नाही का? म्हणजे मी आज काही म्हणू शकतो, काही बोलू शकतो का नाही बोलू शकतो?
कमरातला घ्या घ्या फक्त.
हा पाहू इकडे घे. पाहू डायरेक्ट इथून वड.
काही करू शकत, काही नाही करू शकत.
गेली पुढं.
आज वाचायचा पुढचा दिवस आहे आजचा.
आज मी म्हणून ते परी करणार मित्रांनो डायरेक्ट असे. अय्यो बाबा, बघा बघा, आता इथं आलोय आपण. आता इथं ठेवायचंय बरं का. चल इकून जातो ना. हे बघ इथं तर आंबे नाही काहीच नाही मित्रांनो. हे बघ वडात झाडे मस्त पैकी वरती. हे पहिलं लय बाहेर छोटं होतं, आता मोठं झालंय. परीचे पहिले पण फोटो आहेच इथलीच. आमच्या गावात एवढंच झाडे वाटतं वाटाचं.
नाही भरपूर आहेत, पण ते तिकडे ज्याच्या त्याच्या याच्यात आहे.
भरपूर आहे असं आहे काय?
हे कोणतं आहे ग?
म्हणजे आमच्या आळीतले मित्रांनो एवढे एवढे जण सगळे इथे येतात.
बाकीचे
आता बरेच नवीन नवीन दोरे वाटतात बरं का. हे बा, म्हणजे याला घातलेत वाटतं गरके.
रंगीत द्वारा आणायला लागतो म्हणजे रंगीत द्वारा
रंगीत द्वारा नाही का, धवळा द्वारा असतोय. रंगीत द्वारा कोण लावित का?
म्हणजे ओळखू यायसाठी.
ओळखू यायचं काय त्याच्यात?
हा माझा द्वारा आहे बुवा, टिकला का नाही टिकला.
टिकला तर टिकला म्हणजे नवरा टिकला नाही का?
येस तनु ती चप्पल काय चाललंय इकडे माग घ्या 2 मिनिटं.
आणि तो नाही टिकला म्हणजे ना. तनल्या इकडे ये ना, चप्पल. अरे देव बाप्पा तिथं. तनल्या इकडे चल, पाठीमागे थोडा पाठीमागे ना. देव बाप्पा तिथं.
मी चप्पल काढू का?
नको नको, चप्पल नको काढू. अरे इथं कोणी आंबा खाल्ला? हा बाई, कोणी खाल्ला काय नको.
कोणी?
अरे इकडे होय ना, ते देवबाप्पाच्या कुठे पाय का पाय देतो तिथं देवबाप्पा. तू ठेवलं का ते देवबाप्पाला?
हा.
हा का?
तिथं पाय पडून झाला, अजून माझ्या चालू आहे अगरबत्तीच काढायची पण.
देवबाप्पाला ठेवलं का नाही बाबा ते अगरबत्ती न ते
ठेवले नाही.
ठेवलंय ना? परी झाले पूजन मित्रांनो. इथं तनु चाले पाया पडायचं काम. तनुल्या थांब, गोल गोल करके मारायचे बरं का. अगं बाई काय चाललंय काय? कोणाला मागती ग? कोणाला मागती?
लाला.
तो नवरा कुठे आहे? नवरा नवरा येत लाज ते.
म्हणलं आता तुम्ही किती कळत.
हा ना, किती काळात ती
अगरबत्ती.
अगरबत्ती लावली का नाही तुले? बा आता अगरबत्ती तशीच दिली खोचून.
अहो नाही ना, पेटून नाही राहिली ती.
हा का? पूजा चालली मित्रांनो तनुल्याची इथं मस्त पैकी. मला लाव. हा ठीक आहे. कसं काय लागलंय? चांगलं लागलं का? भरला आला पहा आता हिचं. अरे किती लावायची तनुले ती? हा कुठून दोरा बांधणार आहे आता? इकडून म्हणजे दुसऱ्याच्या दोराला दोरा बांधायचा. आता ती कोणती बाया असन जोडला नवरा दुसऱ्याच्या दोराला. हा आहे का नाही? जोडला की नाही ते काय?
नाही राहत
हा तसं नाही मग कसं झालं? डायरेक्ट यालाच द्यायचं ना पिळा. थंडी त्या बघ मम्मी करके मारती. अगं तू पाणी सांडवशील ते. थांब थांब इकडून वय. अरे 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 तो मी करके मारते बाबा मित्रांनो. उलट झाला तुला तिकडून वय. हा तिकडून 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 तिकडून. तनले तू कोण करके मारतो बिन बाबाट? काय ग झालं? किती मारली करके? 7 राहते काय? 5 नाही ग, 7. पाय पड चल. हा अशा.
तुमच्या पाया पडू द्या.
हा माझ्या पाया पड चल. पडदिस
आता काही उगत
सुखात राहा आयुष्यभर.
इकडं दुखी
तन्ने तू पड चल, पाया पड. अगो बाई सुखात राहा बाई. पाया पडली ती माया.
खरं.
हा
अगं थांब ना, थांब.
तिला टाकू दे ना बाई पाणी. तर तुझा नवरा कोण तर सांग मला मग पाणी टाकाय. अगं बाई एका ठिकाणी नाही गोल गोल फिरावं लागते. फिर गोल गोल
तो चालू दे आता, पूजा होऊ दे.
फिर. हा फिर गोल गोल. हा टाक पाणी तिथं. तिथंच जाऊन टाकी तिथे आहे का?
काढा बरं फोटो आता.
थांब ना, तिथं तिची पूजा होते ना.
तिची तिची कवर चालून पूजा.
हो तिची पूजा. थांब बाबा टाक पाणी सगळं. चल तनले. हा ते टाकून चल. हा थोडं प्यावं लागते. अर फेकून दिलं का?
थोडं सगळं दिलं कोण.
जाऊन दे आता. हा चला चला आता. झाली मित्रांनो म्हणा आमची पूजा. परीला उपवास आहे मित्रांनो आज माझा.
हा ना, मला सोडायचं आता.
सोडायचं आहे आता त्याचा. हा संध्याकाळी सोडते का आता?
सोडायचं पण मग बाहेर नाही जमणार ना 2 टाइम खिचडी, म्हणून सोडायचं.
हा त्याच्यामुळे सोडायचं आहे. तर यांचे फोटोशूट करायचे आता. त्यांना लागा पाणी प्यायला. चला तन्ल्या आता नको जाऊ तिकडं, मच्छर चावते. चला मित्रांनो पूजा झाली आमची वडाची छानपैकी मस्त. आंब्याचं काय कोण ठेवलं नाही मित्रांनो, हे काही आंबा नाही रे बाय. आंब्या सीझन असून कोणी आंबे नाही आणले. मी नाही नाही कोणीच नाही.
खाऊन घे चल.
पहिल्या बाया नाही आणले ना, आम्ही नाही आणले. चला आता आम्ही चाललोय मित्रांनो घरी. आता हिला जाऊन उपास सोडायचा आहे वाटतं. तन्ल्या तन्ल्या तू उपास धरला होता का नाही?
दिला
धरला होता? कोणच्या नावाचा ग? हा बुद्धाचा. चला म्हणा मित्रांनो बाय, भेटू नंतर. बाय.
भेटू नंतर.